मंडळी, आता आपण जव्हारला पोहोची घेऊ. तुम्ही हेरू शकता, आता आपण सध्या मेन रोडला जो जव्हारने, तर मग तुम्हाला जव्हार दाखवण्याचा प्रयत्न करू.
कुत्रा, you are the कुत्रा. ये जा रहा है ट्रैक्टर. इधर है तहसीलदार का कार्यालय, पंचायत समिति और बहुत कुछ हम देखने वाले हैं. इधर से हमें किधर जाना है वो तो पता नहीं, फिर भी हम जा रहे हैं. हमारी कोशिश जारी है, जो चाहे वो हम ढूंढ सकते हैं. इधर भी बाबा साहेब नगर है, वेदश्री मदर टच. बरंच मोठा आहे रे हे बाबा. अशा पद्धतीने आम्ही आता डावी साईडला वळलो आहे. डावी साईडला वळून सरळ जायचा. बरंच मोठं आहे रे आप्पा जव्हार. ए नाही, हे जयविलास पॅलेस थोडे आहे ते, मग बरं आहे तो. लोकेशनला कुठे दिसते?
लोकेशन ते ऑफ झालंय ना. मला शिमल्याच्या रस्त्याची आठवण आली, असेच छोटे छोटे रस्ते इतके आहे
शिमल्याचा व्हिडिओच काय टाकले नाही ना आपण.
टाकलेत थोडेफार. मंडळी, तुम्ही हेरू शकता जव्हार पुढून एस टी उनी एस टी
तिनं तोंड वेगळंच आहे, मागला वेगळंच आहे, मित्र सुद्धा का
एस टी थोडी वेगळीच.
मॉडीफाय करेल सध्याला.
हा,
नाही तर इथून डायरेक्ट दुसऱ्या राज्यात निघून जाऊ तरी येणार नाही ते. आयला ते बाहेरून गेलेलं परवडलं सम.
Hanuman point.